Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
गेल्या पन्नास वर्षाची त्यांची राजवट या नगर दक्षिणेच्या सर्वसामान्य जनतेनं आपल्या मताच्या माध्यमातून या ठिकाणी उघडून टाकलेली आहे. कालची निवड आजची निवडणुकीचा निकाल पाहिला तर निश्चितपणे एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती होती आणि निकालाचं विश्लेषण करायचं ठरलं तर सर्वसामान्य जनता या ठिकाणी या सरकारच्या विरोधात या ठिकाणी आहे. हे निकालातून सिद्ध होत आहे. तो शेतकरी असेल, कामगार असेल, मजूर असेल, या सर्वांची या सरकारच्या माध्यमातून झालेली जी पिळवणूक आहे ती निश्चितपणे लोकांनी मताच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आणि सुरुवातीपासूनच या ठिकाणी या नगर दक्षिणेचा निकाल लंकेच्या बाजूने लागेल असं सर्वसामान्य माणसं या ठिकाणी बोलत होते आणि निश्चितपणे तेच या ठिकाणी आज झालेलं आहे.
Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.